26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
वाढदिवसानिमित्त दत्त कारखान्याचे संचालक अमर यादव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक मांजरी गावचे सुपुत्र अमर यादव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी मांजरी येथील उद्योजक श्रीधर भोजकर, दुर्योधन वसवाडे, महेश लडगे, बापू काडापुरे, विजय घाडगे, राजू घाडगे, सुभाष तोरसे, शीतल यादव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला व शुभेच्छा देण्यात आल्या. दत्त कारखान्याच्या कार्यालयात कारखान्याचे chairman Ganpatrao Patil, vice chairman Arun Desai, कार्यकारी संचालक MV Patil, संचालक इंद्रजित पाटील, रघुनाथ पाटील, शेखर पाटील, रणजित कदम, प्रमोद पाटील, विजय सूर्यवंशी, दरगू गावडे, संजय पाटील कोथळी यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे पोपट भोजकर, ज्योतिराम यादव, अशोक काळविरे, रायगोंडा खांडेकर, बाबासाहेब पाटील, उमेश कुंभार, रमेश कुंभार, सुधीर कुंभार, सुधीर मगदुम, किरण टाकळे, विनायक माने, सुखदेव पाटोळे, दिलीप पवार, संजू नांद्रे, पिंटू चव्हाण, शशिकांत पाटोळे, सोपान बाने, KP Magennavar, Lakshmi credit सौहार्दचे CEO Sagar Mangsule, व्यवस्थापक प्रदीप मगेन्नावर, उपव्यवस्थापक रावसाहेब कोठीवाले, श्रीकांत लंबुगोळ, विश्वास मायन्नावर, विकास अधिकारी कळेकर, संजय पवार, झाकीर तराळ, विशाल रोडे, गणपती भगत, बापू शिंदे, महादेव घाडगे, बापू पाटोळे, अरुण पवार, रवी घाडगे, चिदानंद मुरगुडे तसेच कारखाना स्टाफ व सामाजिक, राजकीय, सहकार आदी क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. MAHANKARYA NEWSसाठी तानाजी रोडे, मांजरी.